प्रसिद्ध marathi कवी, लेखक, गीतकार Gajanan Digambar Madgulkar म्हणजेच marathi साहित्य विश्वातले लाडके गदिमा यांची आज जयंती. गदिमांनी अनेक गाणी लिहिली, पुस्तकं लिहिली आणि अनेक चित्रपटांच्या पटकथाही लिहिल्या. त्यांचं लिखाण आजही साहित्यप्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवतंय. पण त्यांच्या लिखाणातला एक मैलाचा दगड ठरलं ते म्हणजे geet ramayan. गदिमांच्या एका मित्राने नभोवाणीसाठी काहीतरी लिहा असा आग्रह धरला. त्यावेळी गदिमांनी अठ्ठावीस हजार श्लोकांची रामकथा एकूण छप्पन्न गीतात शब्दबद्ध केली. रामायणातील एकेका व्यक्तीच्या तोंडून त्यांनी रामायणाची कथा उलगडून सांगितली. त्यांचं हे geet ramayan संगीत क्षेत्रात लोकप्रियतेचा उच्चांक गाठेल याची त्यावेळी त्यांना अजिबात कल्पना नव्हती. या गीत रामायणाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातली सगळी गीतं स्वरगंधर्व सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केली आहेत आणि अनेक दिग्गज गायकांनी ती गायली आहेत. एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न ते एक एप्रिल एकोणीसशे छप्पन्न या एक वर्षाच्या कालावधीत या गीत रामायणातील गीतं पुणे आकाशवाणी केंद्रावरून प्रसारित होत होती. या गीत रामायणाच्या प्रसारणाला पुण्यात सुरुवात झाली आणि हळूहळू त्याचं सादरीकरण महाराष्ट्रभर होऊ लागलं. या गीत रामायणामुळे लोकांनी गदिमांना महाराष्ट्र वाल्मिकी ही पदवी दिली. त्यावेळी महाराष्ट्रात क्वचितच असं एखादं संगीतप्रेमी घर असेल जिथे रामायणाचे सूर ऐकू आले नसतील. अशा या अजरामर साहित्यकृतीची रचना करणाऱ्या महान साहित्यिकाला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.